छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राज्य करणाऱ्या सत्ताधाऱ्यांनीच महाराजांच्या राजधानीला किल्ले रायगडाला दिवाळीतच काळोखात ढकलल्याची संतापजनक परिस्थिती यंदा पाहायला मिळाली. एकीकडे मंत्री, आमदार आणि राज्यकर्ते महाराजांचे नामस्मरण करून सत्तेत येतात, मंत्रिपदाची शपथ घेतात, परंतु महाराजांच्या गडावर दिवाळीच्या दिवशी अंधाराचे साम्राज्य पसरलेले दिसल्याने शिवभक्त आणि पर्यटकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानी रायगड किल्ल्यावर शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती आणि दुर्गराज रायगड यांच्या वतीने दिवाळीच्या पहिल्या दिवशी भव्य दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. पहिला दिवा माझ्या राजाच्या चरणी या भावनेतून सजलेला हा सोहळा पाहण्यासाठी राज्यभरातून शिवभक्त, पर्यटक मोठ्या संख्येने रायगडावर दाखल झाले होते. किल्ल्यावरील शिरकाई देवी मंदिरापासून राजसदरेपर्यंत छत्रपतींची पालखी ढोल ताशांच्या गजरात नेण्यात आली. त्यानंतर राजसदरेवर विधिवत पूजाविधी पार पडला. संपूर्ण किल्ला शेकडो दिवे आणि मशालींच्या प्रकाशाने झळाळून निघाला, पण सरकारी विद्युत प्रकाश व्यवस्था मात्र बंद पडलेलीच राहिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीवर दिवाळीच्या दिवशी अंधाराचे साम्राज्य पसरल्याचे चित्र पाहायला मिळाले. जगदीश्वर मंदिराजवळ केवळ विद्युत महामंडळाची लाईट व्यवस्था असून राजसदरा व होळीच्या माळावर सौर ऊर्जेवर चालणारे दिवे बसवले आहेत. मात्र हे दिवे कधी चालू तर कधी बंद, अनेकदा पूर्णपणे बंदच राहतात. गेल्या काही दिवसांपासून पावसाचा अडथळा नसतानाही हे दिवे चार्ज होऊन प्रकाश देत नाहीत. त्यामुळे हे निकृष्ट दर्जाचे बसवले असावेत, असा आरोप शिवभक्तांनी केला आहे. छत्रपतींच्या राजधानीवर अंधार पसरवणाऱ्या पुरातत्व विभागाला जबाबदार धरले पाहिजे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. पुरातत्व विभागाच्या दुर्लक्षामुळेच किल्ले रायगड अंधारात बुडाला असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. सूर्यास्तानंतर ते सूर्योदयापर्यंत राजसदरा, राजवाडा, शिरकाई देवी मंदिर मार्ग तसेच बाजारपेठेपर्यंत पूर्ण अंधार असतो. फक्त मोठ्या कार्यक्रमांच्या वेळी, राज्याभिषेक दिनोत्सव, शिवजयंती, पुण्यतिथी यावेळीच तात्पुरती प्रकाश व्यवस्था केली जाते. नियमित प्रकाशाची कोणतीही व्यवस्था नसल्याने शिवभक्तांमध्ये नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर कोकणकडा मित्र मंडळाचे अध्यक्ष सुरेश पवार यांनी केंद्रीय पुरातत्व विभागाचा तीव्र निषेध नोंदवला आहे. त्यांनी सांगितले की रायगड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून बसवण्यात आलेले सौर ऊर्जेचे दिवे पुरातत्व विभागाने जाणीवपूर्वक काढून टाकले. त्यामुळे रायगड अंधारात ढकलला गेला आहे. पवार यांनी चेतावणी दिली की जर तातडीने सौर ऊर्जेचे दिवे बसवून प्रकाश व्यवस्था पूर्ववत करण्यात आली नाही, तर कोकणकडा मित्रमंडळ व शिवभक्तांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल.
मी कोकणकडा मित्रमंडळाचा अध्यक्ष सुरेश पवार बोलतो.
गेली छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या मराठी माणसाच्या किंवा महाराष्ट्राच्या घराघरात दिवे लावून जिथे अंधार होता तिथे दीपोत्सव साजरा केला, दिवे लावले, त्याच रायगडावरती आज पूर्णपणे अंधार आहे. रायगडावरती येणारे पर्यटक यांना अंधारात फिरावं लागते. त्याचबरोबर जे रायगड जिल्हा परिषदेने जे सोलरचे लाईट लावले होते ते पुरातत्व खात्याने काढून टाकलेले आहेत आणि तिथे पूर्ण अंधार आहे. तर पुरातत्व खात्याने हा नाकर्तेपणा जो ठेवलेला आहे रायगडच्या बाबतीत, आज रायगड हा जागतिक वारसा हक्कामध्ये गेलेला आहे आणि असताना सुद्धा आता या रायगडकडे पूर्णपणे पुरातत्व खातं दुर्लक्ष हेतुपूर्वक करतंय अशी आमची 100% खात्री आहे. त्यामुळं जर पुरातत्व खात्याने याकडे जर लक्ष घातलं नाही तर आम्हाला योग्य तो निर्णय घेऊन काही आंदोलन करावं लागेल, ते आम्ही करायला तयार आहोत.
मंत्र्यांचे बंगले, सरकारी कार्यालये आणि जाहिरातींवर कोट्यवधी खर्च करणारे सरकार छत्रपतींच्या राजधानीचा अंधार मात्र का दूर करू शकत नाही? रायगडचा अंधार हा फक्त विजेचा नाही, तर प्रशासनाच्या संवेदनशून्यतेचा आहे, अशी बोचरी टीका नागरिक करत आहेत.
जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.